म्हणत एक्सप्रेस करा म्हणत की बारक्या स्टेशनवर माझा वसारा थांबत. तसं बारक्यावर माझा बारक्या ठिकाणी थांबणार नाही. असं अभंगाची पद्धत आहे. अभंग एक काव्यामधला, वाङ्मयामधला छंद आहे, बरोबर आहे का? अभंग एक छंद आहे. अभंग, ओवी, आरती, पद हे महाराष्ट्राचे इथे. उत्तरेकडचे दोहा, दक्षिणेकडचे वचन, वेगवेगळे प्रकार आहेत. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अभंग आणि ओवी. आता ओवीबद्दल मी जास्त सांगत नाही. अभंगाचे हे दोन प्रकार. वाङ्मयाच्या भाषेमध्ये एकाला लहान म्हणतात, एकाला मोठा म्हणतात वाङ्मय भाषेमध्ये. पण परमार्थ किंवा पद्धतीमध्ये, संप्रदायाच्या पद्धतीमध्ये एकाला धुमाळी अभंग म्हणतात आणि एकाला दीर्घ अभंग. बरोबर? वाङ्मयामध्ये एकाला मोठा म्हणतात आणि एकाला छोटा म्हणतात. मोठा अभंग 12 अक्षराचा, एका एका चरणात ठरलेला, त्याच्या मात्राही ठरलेल्या आहेत. दीडक्या अभंगामध्ये 8च अक्षर, त्याच्याही मात्रा बंधनं ठरलेली, म्हणजे एका विशिष्ट चाकोरीमध्ये बांधलेलं आहे. त्याचनंतर कीर्तनकाराची पद्धत आहे, अभंगकर्त्याचा परिचय द्यावा लागतो. हे प्रथम अभंगकर्त्याचा परिचय मन्मथस्वामी हे सगळ्याला माहीत आहे. अभंगाचा विषय आहे गुरुचं महात्म्य सांगणं, आणि त्या अनुषंगानं आपल्या सगळ्याचेच गुरु अहमदपूरकर महाराज यांच्या माहितीप्रमाणे मी माहिती सांगणार आहे. आलं का लक्षात? अभंगाचा हा विषय आहे. या विषयाच्या अनुरोधानं अगोदर थोडं माझ्या बुद्धीला जमल तसं मी थोडं भावार्थ करतो. थोडं एकदा भजन घ्या.
शिवहर
विनंती, माझ्या हाताकडे थोडं लक्ष द्या. एक पद्धत आहे, अधून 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 मधून अधून मधून काही अभंग, काही कीर्तनकार भजन घ्यायला लागतात, पण अभंगापेक्षा भजन मोठं होतं.
फोडणीचा भात करायचा आहे, तांदूळ एवढे आणि मसाला एवढा, किती खिचडी होईल. तसं नुसते सतत शिवहार शिवहार म्हटल्यावर किती गोड लागेल. आता हे टाइमपास नाही शिवहार. लहान मुलाला शिकविता वेळा थोडले शिकवू लागलं, अवधान राहावं म्हणून उगाचच काहीतरी असं असं करायचं. रात्री फुगा यायचा, असा असा वाजवायचं सगळं पोरं. अवधान टिकविण्याकरता ती क्रिया आहे. तसं मदरदी भजन आहे, श्रोत्याचं अवधान विषयावर यावं म्हणून ती क्रिया आहे. भजन फुकट बी नाही आणि जास्त असो. गुरुचं महात्म्य अभंगकारांना मन्मथ स्वामीने सांगितलंय. सगळ्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात खाते जे डिपार्टमेंट येतं आजच्या भाषेमध्ये, खातं म्हणा आणखी कोणतं म्हणते ते गुरुजीला माहीत असेल, मराठीचे मला काही तेवढं येत नाही. गुरु आहे, सेनापती नंतर आहे, प्रथम गुरु. आणि पार मधल्या काळापर्यंत, इंग्रजाचं राज्य येईपर्यंत सगळ्याच राज्याजवळ मार्गदर्शक म्हणून गुरु राहत होता, सगळ्याच राज्याजवळ. पुराणामध्ये तेच आहे, रामचंद्राच्या काळात तेच आहे, कृष्णाच्या काळात तेच आहे, शिवाजीच्या काळात तेच आहे, झाशी राणीच्या काळातही तेच आहे. गुरु राहतो. ऐन वेळेला गुरुचा सल्ला घ्यायचा, ऐन वेळेला. आला का लक्षात? एवढा गुरु मोठा. परंतु अभंगकार म्हणतात गुरुदेव सार गुरुदेव थोर. थोर या शब्दाचा अर्थ माझ्या माहितीप्रमाणे मोठा नाही, भव्य. मोठा नाही, भव्य. कसं आईचं प्रेम वर्णन करा म्हणलं, सानेगुरूचा शब्द सांगतो, आईचं प्रेम जर वर्णन करायचं झालं असेल, उग मुकाट्यानं बसावं, शब्दानं वर्णन होत नाही. आलं का? शब्दानं वर्णन होत नाही, मुकाट्यानं. गुरुचं हे तसंच आहे, गुरुचं वर्णन शब्दानं होत नाही, म्हणून सर्वार्थ सांगतो हा ना. तरी पण जेवढं जमता येईल तेवढं सांगायचं जर झालं तर सगळ्यात.